नमस्कार, मी अंकुश पाटील परत एकदा या भ्रष्ट वितरण व्यवस्थेच्या विरोधात आपल्या समोर येत आहे आणि आपण वारंवार या राशन दुकानदारांविरोधात तक्रारी केलेल्या आहेत, या प्रशासनाविरोधात तक्रारी केलेल्या आहेत, परंतु ही मंडळी इतकी मुजोर आहे की तुमचं रक्त पिल्याशिवाय यांना चैन पडत नाही. तरी तर आता आपण जागृत झालं पाहिजे. हा भ्रष्टाचार जर आपल्याला थांबवायचा असेल तर आपण स्वतः सुज्ञ झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काही फार फार मोठं तक्रार वगैरे करायची नाही किंवा उपोषण करायचे नाही. त्यासाठी आपण स्वतः जागरूकतेने आपली स्वतःची RC details मोबाईलमध्ये किंवा मोबाईलवरून आपण कशी डाउनलोड करू शकतो आणि आपल्याला आज या महिन्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यामध्ये किती राशन मिळणार आहे याची स्वतः माहिती आपण काढू शकतो. तर हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्यांना स्वतःचं शोषण करून घ्यायचं नाही आहे, नुकसान करून घ्यायचं नाही आहे. तर हा व्हिडिओमध्ये मी आपणास की आपल्या स्वतःचा RC numbers टाकल्यानंतर मिळणारं धान्य, ते गहू असतील, तांदूळ असेल, साखर असो किंवा आनंदाचा शिधा असो, ज्या पद्धतीने तो जनरेट होणार आहे ते आपण स्वतः पहा आणि राशन दुकानामध्ये दाराकडे जाताना अगोदर त्याला ती रिसिप्ट दाखवा, त्या पद्धतीने धान्य घेण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही तुमच्या मोबाईलमधील गुगल या सर्च इंजिनला ओपन करायचं आहे. त्यामध्ये mahapos.gov.in ही वेबसाईट ओपन करायची आहे. अशा पद्धतीने हे पोर्टल ओपन होईल. महाराष्ट्र शासनाने आपल्या सोयीसाठी हे पोर्टल तयार केलेलं आहे. त्यातील अहवाल मध्ये 4 नंबरचं जे RC तपशील आहे त्याच्यावर क्लिक करायची आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं पेज येईल. त्यामध्ये महिना, वर्ष आणि RC क्रमांक अशा पद्धतीने लिहिलेला असेल. त्यामध्ये जो महिना आता सध्या सुरू आहे तो ऑक्टोबर 2025. आता यामध्ये आपलं RC number आपल्याला टाकायचा आहे. तर आपण माझा स्वतःचा नंबर टाकूया, 27 20 32 32 95 44 हा माझा RC number आहे. हा टाकल्यानंतर माझ्या कुटुंबाची पूर्ण माहिती येथे येईल. तर साधारणतः 8 सदस्य या कुटुंबामध्ये आहे आणि आम्ही ज्या योजनेमध्ये येतो त्या योजनेचं नाव आहे PHH. PHH म्हणजे प्राधान्य कुटुंब. तर प्राधान्य कुटुंबातील प्रत्येक सदस्याला प्रत्येकी 5 किलो धान्य मोफत दिले जाते. मग कुटुंबात जर 8 सदस्य असेल तर 8 पंचे 40, 40 किलो धान्य मिळायला पाहिजे. तर मग आपण खाली ज्या पद्धतीने आपली ऑक्टोबर महिन्याची धान्य घेण्याची पात्रता आहे त्यामध्ये 16 किलो गहू आणि 24 किलो तांदूळ, 16 आणि 24 मिळून 40 किलो होतात. तर बरोबर आहे, 8 पंचे 40 म्हणजे 8 सदस्यांना प्रत्येकी 5 किलो धान्य मिळणार आहे. अशा पद्धतीने अशी RC आपली जनरेट होती. या RCचा स्क्रीनशॉट काढून संबंधित राशन दुकानदाराला दाखवून आपल्या हक्काचं राशन आपल्याला घ्यायचं आहे. करिता आपल्या माहितीस्तव हे मी आपला समोर सादर केलेलं आहे. करिता याची अंमलबजावणी करावी, याचा उपयोग करावा आणि आपलं.